या सीमा भागातील बेळगाव, निपाणी, बिदर भालकी, खानापूर ग्रामीण या भागातून एकशे एक पत्र आम्ही केंद्रीय गृहमंत्र्याला पाठ पाठवत आहोत. त्याचं कारण असं आहे की गेल्या महिन्याभरापूर्वी कर्नाटक सरकारनं एक कायदा पारित केला आणि या भागातील कन्नड सक्ती जोरात सुरू केली. या माध्यमातून येथील आस्थापनावरचे जे फलक असतील किंवा कारखान्याचे फलक होतील ते साठ टक्के कन्नड व्हावेत आणि उर्वरित चाळीस टक्के हे इतर भाषिकांसाठी <clears throat> म्हणून कर्नाटक सरकारचा खटाटोप चालू आहे. हा भाग एकोणीसशे छप्पनपासून वादग्रस्त असून महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चार साली या भूभागासाठी सर्वोच्च न्यायालयात खटला दाखल केलेला आहे. असं असताना जैसे ती परिस्थिती कर्नाटक सरकारनं ठेवायची आहे आणि आपला हक्क दाखवण्यासाठी म्हणून कर्नाटक सरकार येथील कन्नड सक्ती जोमानं सुरू करत आहे. यासाठी दोन हजार बावीस साली ज्या माध्यमातून केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांनी दोन्ही राज्यांचे मुख्यमंत्र्यांना बोलवून या भागात शांतता नांदावी म्हणून एक बैठक घेतली होती. त्यानंतर त्यांनी प्रत्येक दोन्ही राज्याचे तीन तीन असे मंत्री नेमले, समन्वयक मंत्री म्हणून. त्यांची एक बैठक झाली, पण त्यानंतर बैठक झाली नाही. आणि या भूभागावर जैसे ती परिस्थिती ठेवावी व केंद्रानं एक निरीक्षक नेमावा यासाठी आम्ही या सीमाभागातील विविध गावातून एकशे एक पत्र केंद्रीय गृहमंत्र्यांना रजिस्टर पाठवत आहोत, जेणेकरून त्याची पोचपावती आम्हाला सर्वांना यावी. तसंच दोन हजार चार साली महाराष्ट्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात जो खटला दाखल केलेला आहे त्या खटल्याच्या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री असतील किंवा नरेंद्र मोदी साहेब असतील यांनी सुद्धा याची दखल घेऊन दोन्ही राज्याचे मुख्यमंत्री व त्यांची जी तीन तीन मंत्र्यांची समन्वयक कमिटी नेमलेली आहे त्यांची एक बैठक बोलवून के सर्वोच्च न्यायालयाच्या कक्षेच्या बाहेर हा प्रश्न सोडवता येईल का यासाठीही प्रयत्न करावेत अशी ही आमच्या पत्राच्याद्वारे आमची सर्वांची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.